पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण येथे आपल्या भारताचा सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण पणास लावले. त्या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकामुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, खेळ या सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे आणि भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरी आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी सारख्या समस्या आवासून आहेत. या समस्या नष्ट झाल्याशिवाय देश सुखी होणार नाही, संपन्न होणार नाही, प्रगत होणार नाही. चला तर मग या सर्वांनी आपण एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. आणि शेवटी जाता जाता मला एवढेच म्हणायचं वाटते, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवूया. धन्यवाद. भारत माता की जय.